दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
शासकीय कार्यालयात कामाच्या बदल्यात बिनधास्तपणे लाच मागणाऱ्या भ्रष्ट अधिकाऱ्याचा मुखवटा अखेर खाली आला आहे. श्रीवर्धन तहसील कार्यालयातील महसूल सहाय्यक विकास मनोहर बोंडले, वय वर्ष चौतीस, याला नवी मुंबई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले आहे. नागरिकाच्या सातबाऱ्यावर नोंद करून देण्यासाठी त्याने तब्बल पंधरा हजार रुपयांची लाच मागितल्याचे उघड झाले आहे. या प्रकरणाची सखोल माहिती अशी की एकोणतीस वर्षीय तक्रारदाराने श्रीवर्धन तहसील कार्यालयातील प्रलंबित सातबारा नोंदणीचे काम करून देण्यासाठी विकास बोंडले याने लाच मागितल्याची तक्रार नवी मुंबई एसीबीकडे चोवीस जून रोजी नोंदवली होती. या तक्रारीची पडताळणी करताना विकास बोंडले याने तक्रारदाराकडे लाचेची मागणी केल्याचे स्पष्ट झाले. कारवाईनंतर विकास बोंडले विरुद्ध श्रीवर्धन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही धडक कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नवी मुंबई यांच्या पथकाने केली आहे. नागरिकांनी कोणत्याही शासकीय कामासाठी अधिकृत फी व्यतिरिक्त लाचेची मागणी झाल्यास तात्काळ अँटी करप्शन ब्युरोशी संपर्क साधावा, असे आवाहन उपअधीक्षक धर्मराज सोनके यांनी केले आहे. lokshakti लाईव्हसाठी अमोल कुमार जैन, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.